नमस्कार, मी राणी कासलीवाल, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत. महाराष्ट्र पोलीस स्थापना दिनानिमित्ताने जिल्हा पोलीस अधीक्षक रंजनकुमार शर्मा आणि पोलीस उपाधीक्षक संदीप मिटके यांच्या संकल्पनेतून शहरातील कोतवाली, तोफखाना आणि भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात सुशोभीकरण करण्यात आल्याने या ठिकाणचे रूपच पलटले आहे. महाराष्ट्र पोलीस स्थापना दिनानिमित्ताने जिल्हा पोलीस अधीक्षक रंजनकुमार शर्मा आणि पोलीस उपाधीक्षक संदीप मिटके यांच्या संकल्पनेतून शहरातील कोतवाली, तोफखाना आणि भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात सुशोभीकरण करण्यात आल्याने या ठाण्यांचे रूपच पालटले आहे. वाहनांचा खच, उखणलेल्या भिंती आणि अस्वच्छता असे चित्र या तीनही पोलीस ठाण्यांचे होते. रेजिंग डे निमित्ताने या तीनही पोलीस ठाण्यात प्रथम स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. ठाण्यातील मोटारसायकली आणि इतर वाहने एका बाजूला लावण्यात आली. इमारत आणि संरक्षक भिंतींना रंगरंगोटी करण्यात आली. तसेच या भिंतींवर वृक्षकुंड्या बसविण्यात आल्याने वातावरण प्रसन्न झाले आहे. पोलीस निरीक्षक संपत शिंदे, नितीनकुमार गोकावे आणि संदीप पाटील यांनी यासाठी पुढाकार घेतला.
रेजिंग डे या निमित्ताने आपल्या जिल्ह्यामध्ये वेगळे वेगळे प्रकारचे कार्यक्रम मागील आठवड्यामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. त्यांचेच एक कडी म्हणून आज तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये माणुसकीचे भिंत तसंच पोलिसांचे सुशोभीकरण आणि व्हॉलीबॉलचे ग्राउंड यांचे उद्घाटन झालेलं आहे. या सर्व उपक्रमामुळे नक्की तोफखाना पोलिसांचे सर्व कर्मचारी यांचे स्वास्थ्य चांगले राहील, त्यांना काम करण्यामध्ये आणखी उत्साह मिळेल. तसंच पोलीस स्टेशनला येणारे तक्रारदारांनी व्हिजिटरला पण एक चांगले या ठिकाणी प्रतिसाद मिळेल, त्यांना एक चांगली वागणूक मिळेल आणि एक चांगल्या ठिकाणी ते आलेलं आहे असं त्यांना नक्की वाटणार आहे. माणुसकीचे भिंत जे आहे एक वेगळे प्रकारचे उपक्रम आहे आणि यांच्यामुळे नक्की जे आपले गरीब लोक आहेत ज्यांना बरेच गोष्टीची गरज असतात ते थोडासा त्यांना एक देण्याचा प्रयास पोलीस खात्याच्या वतीने झालेला आहे. तशा प्रकारचे काम अहमदनगर पोलीसच्या तर्फे सतत होत आहे आणि भविष्यामध्ये पण यापेक्षाही जास्त चांगले काम करण्यासाठी आम्ही प्रतिबद्ध आहे. यांच्यामध्ये आमचे सर्व पोलीसचे अधिकारी, कर्मचारी, पत्रकार बंधू, सर्वसामान्य नागरिक या सर्वांचे पण मोठा वाटा आहे. मी परत आपल्या सर्व लोकांचे अभिनंदन करतो आणि सर्वांना नववर्षाची हार्दिक शुभेच्छा देतो. Thank you.
यावेळी पोलीस उपाधीक्षक संदीप मिटके, ठाण्याचे निरीक्षक नितीनकुमार कोकावे यांच्यासह पोलीस अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. तोफखाना पोलीस ठाण्यातील व्हॉलीबॉल ग्राउंड, वॉल गार्डन यांचे उद्घाटन करण्यात आले.
Echoing around these walls, fighting to create a song. I don't wanna miss a beat. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go. And we'll grow in number, fueled by them to see the horizon, turn us to thousands. And we'll grow in number.
प्रतिनिधी आमिर सय्यद, ATV news, Ahmednagar.